सोलापूर, इचलकरंजीसह जिल्ह्याच्या अनेक भागात काल बुधवारी सायंकाळी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या कोल्हापूरकरांना दिलासा मिळाला आहे. मागील दोन दिवस जिल्ह्यात पावसाचे वातावरण राहिले. ढगाळ वातावरणामुळे पारा कमी झाला तरी देखील उकाडा मात्र कायम होता. काल दुपारपासून जिल्ह्यात पावसाचे वातावरण झाले. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मेघगर्जनेसह सोसाट्याचे वारे सुरू झाले. सुरुवातीला हलक्या सरी कोसळल्या, मात्र त्यानंतर जोरदार पाऊस झाला. सोसाट्याचा वारा सुरू झाल्यानंतर कोल्हापूर शहरासह उपनगरातील वीज गायब झाली. तब्बल दीड ते दोन तास नागरिकांना अंधारातच राहावे लागले. या वादळी पावसात करवीर पंचायत समिती कार्यालयासमोर दुचाकीवर झाड कोसळले. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.